श्रीपाद कृष्ण कोल्हटकर महाविद्यालय जळगांव जामोद येथे आंतरमहाविद्यालयीन volleyball स्पर्धा संपन्न. buldhana जिल्ह्यातील जळगांव जामोद येथे amravati येथील संत गाडगेबाबा amravati विद्यापीठ तसेच जळगाव शिक्षण मंडळद्वारा संचलित श्रीपाद कृष्ण कोल्हटकर महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आंतरविभागीय पुरुषांच्या volleyball स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये संत गाडगेबाबा विद्यापीठ विभागातील एकूण पस्तीस महाविद्यालयीन चमूने आपला सहभाग नोंदवला होता. amravati विभागात चौथा मानांकन असलेली चमू Shri Sant Gajanan Maharaj college of engineering Shegaon या टीमने सुद्धा आपला सहभाग नोंदवला होता. तसेच अनेक राष्ट्रीय व राज्यस्तरीय खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते. स्पर्धा आयोजनाकरिता अकोला येथील राष्ट्रीय स्तरावरचे पंच सामन्यांच्या आयोजकांमध्ये उपस्थित होते. या स्पर्धा कार्यक्रमाचे उद्घाटन श्रीपाद कृष्ण कोल्हटकर कॉलेजच्या मैदानावर जळगाव शिक्षण मंडळाचे अध्यक्ष अनिल जयस्वाल यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य गिरीश माई, अनुप पुराणिक, संतोष कतोरे यांची उपस्थिती यावेळी होती. हे सामने बाद पद्धतीने खेळवले गेले. एकूण छत्तीस सामन्यांमधून खेळताना फायनल मॅचमध्ये Shri Sant Gajanan Maharaj college of engineering Shegaon व जिजामाता महाविद्यालय buldhana या टीममध्ये लढत झाली. यामध्ये जिजामाता महाविद्यालय buldhana टीमने बाजी मारली. त्यामुळे या टीमला प्रथम क्रमांकाची विजयी टीम म्हणून तर उपविजेती टीम म्हणून Sant Gajanan Maharaj college of engineering Shegaon यांना श्रीपादकृष्ण कोल्हटकर महाविद्यालयाचे प्राचार्य गिरीश माई तसेच सामन्यांचे आयोजक डॉक्टर प्रवीण डाबरे यांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. या सामन्याचे आयोजन डॉक्टर प्रवीण डाबरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. एस के के कॉलेज क्लबचे अमोल क्षीरसागर, युगांत क्षीरसागर, प्रणित वाघ, भूषण खेडेकर, ईश्वर येऊल, अमोल भगत यांचे सहकार्य लाभले. अशी आंतरमहाविद्यालयीन स्पर्धा आयोजित होण्याची ही पहिलीच वेळ असल्यामुळे याचे सर्वदूर कौतुक होत आहे. विदर्भ लोकन्यूज मुख्य संपादक संतोष कुलते.
डी झोन volleyball स्पर्धा श्रीपाद कृष्ण कोल्हटकर महाविद्यालय जळगांव जामोद येथे संपन्न झाल्या. यामध्ये पस्तीस चमूंनी सहभाग घेतला होता. एकूण छत्तीस सामन्यांमधून खेळत असताना फायनल मॅचमध्ये Shri Sant Gajanan Maharaj college of engineering Shegaon व जिजामाता महाविद्यालय buldhana यांच्या टीमने फायनल मॅच खेळली. या फायनल मॅचमध्ये जिजामाता महाविद्यालय buldhana विजयी चमू झालेली आहे. यांनी सरळ सेटमध्ये Shri Sant Gajanan Maharaj college of engineering Shegaon यांचा पराभव केलेला आहे. परंतु इथे एक वाखाणण्यासारखी गोष्ट अशी आहे की Shri Sant Gajanan Maharaj college of इंजिनिअरिंगची मुलं पूर्ण झोनमध्ये जवळजवळ आठ ते दहा टीमला पराजित करून इथे फायनलमध्ये पोहोचले. त्यांनी सर्व सामने एकतर्फी जिंकलेले आहेत. इकडे जिजामाताचा सुद्धा चमू फारच उत्तम होता. त्यांनी वरच्या बाजूनी त्यांच्या झोनमधून झोन क्लिअर करत येत असताना पूर्ण चमूंना वन साईड मॅचेसमध्ये हरवलेलं आहे. फायनल मॅचसुद्धा फारच अप्रतिम अशी झाली, परंतु उजवे ते उजवेच, डावे ते डावेच, त्या पद्धतीने उजव्यांची जीत सरस ठरली आणि जिजामाता महाविद्यालय buldhana इथे विजयी झालेला आहे.